सूत्र एक्क्याण्णव. विहाय वैरिणं काममर्थं चानर्थ संकुलं धर्ममेप्यतयोर्हेतुं सर्वत्रानादरं कुरु. वैरी रूपात असणारा काम आणि अनर्थानं भरलेला अर्थ ह्या दोघांचा तू त्याग कर आणि ह्या दोघांचं कारण असणाऱ्या धर्माचा सुद्धा तू त्याग करून त्याची उपेक्षा कर. नाथ सांगतात, काम म्हणजे केवळ कामवासना नव्हे, काम म्हणजे कोणत्याही प्रकारची इच्छा. या दृष्टीनं मोक्षाची इच्छासुद्धा कामनाच ठरते. तेव्हा कोणतीही इच्छा, कामना माणसाला संसारात अडकवूनच ठेवते. त्या कामनापूर्तीसाठी माणूस बाहेर धाव घेत राहतो, कर्म करीत जातो, त्यातून अहंकाराची पूर्ती आणि तुष्टी करू पाहतो. परिणामी कर्माच्या बंधनात गुरफटत जातो. त्यामुळे तो सतत बाह्य जगाशीच जोडला जातो. त्याची स्वतःशी ओळखच होत नाही. तो जगाला ओळखतो, पण त्याची स्वशी तोंड ओळखही होत नाही. म्हणूनच कामना वैरीच ठरतात. वैरी शत्रू तुमचं हित कधीच इच्छिणार नाहीत, तुमची प्रगती होऊ देणार नाहीत. तशीच कामना तुम्हाला तिच्यातच अडकवते. प्रत्येक वेळी वेगवेगळी रूपं धारण करून तुमचं चित्त आकर्षित करून घेते. अगदी ममतेची निरपेक्ष वाटणारी कामनासुद्धा संबंधित दोन्ही जीवांसाठी वैर्याप्रमाणे घातक ठरू शकते. कामना स्वार्थपूर्तीची असो की परोपकाराची, अंतिमतः ती वैरीच आहे. म्हणूनच कामनेत चांगली वाईट, असावी नसावी असं कोणतंही परिमाण लावून ती स्वीकारार्ह अथवा त्याज्य ठरवू नये. तिची तटस्थपणे केवळ उपेक्षाच करावी असा उपदेश सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी करत आहेत. उपेक्षेमध्ये त्यागाचाही भाव नसतो, म्हणून तीच योग्य. अनर्थ आणि अधोगतीचं आणखी एक कारण म्हणजे अर्थ, पैसा. पैशाची तहान कधीच भागत नाही. तो जितका मिळेल तितकी त्याची हाव आणि त्याच्या मागील धाव वाढतच जाते.
अनेक प्रसंगात ती सत्सद विवेक बुद्धीलाही मागे सारण्या इतकी निर्ढावून जाते. ही स्थिती तर फारच घातक ठरते. म्हणूनच पैशाची अनाठाई कामना अंतिमतः वैरीच ठरते. तिच्यापायी माणसाच्या विवेकाबरोबरच मनाची शांतीही लोप पावते. म्हणूनच ती सुद्धा उपेक्षा करण्यायोग्यच आहे. धर्म म्हणजे विशिष्ट संप्रदायाची खूण असणारा धर्म इथे अपेक्षित नाही. धर्म म्हणजे विचार, विचारसरणी. ह्या दृष्टीनं जी विचारसरणी काम आणि अर्थप्राप्तीला महत्त्व देऊन मोक्षाला सुद्धा इच्छेच्या रांगेत बसवते, त्या विचारसरणीचा त्याग नव्हे तर उपेक्षाच करायला हवी. कारण त्याग म्हटला की स्वीकार ही दुसरी बाजू आली, द्वंद्व आलं की संघर्ष, आणि संघर्ष म्हटला की अशांती आली. अशांती तर सर्वात मोठी शत्रू, वैरीण, तिची उपेक्षाच करायला हवी. धर्म, अर्थ, काम, मोक्ष उपेक्षणीयच मानायला हवेत. इथे धर्म म्हणजे विशिष्ट सांप्रदायिक विचार. तेव्हा सर्व प्रकारच्या वासना, विकार आणि अहंकार यांची उपेक्षाच महत्त्वाची. आत्मज्ञानी माणूस ही उपेक्षा सहजपणे करू शकतो आणि एका अर्थी ही उपेक्षा माणसाला सहजपणे आत्मज्ञानाकडे घेऊन जाऊ शकते. म्हणूनच त्यांच्या त्यागापेक्षा त्यांची उपेक्षा करणं साधायला हवं असा संकेत श्री अष्टवक्रमुनी देत आहेत.